अवैध गावठी पिस्तूल बाळगणाऱ्याला पिस्तूलसह शितापीने अटक, पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत. अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले, कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार ओंकार श्रीकांत माने उर्फ के के, राहणार कोष्टी गल्ली, रविवारपेठ, कराड हा गावठी पिस्तूल बाळगून चोरटी विक्री करण्याच्या इराद्याने वारुंजी फाटा हॉटेल अन्नपूर्णाच्या पुढील बाजूस हायवेलगत थांबला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. यानंतर के एन पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड तसेच डी बी स्टाफ यांनी सर्व तयारीनिशी दोन पंचांना सोबत घेऊन घटनास्थळी छापा टाकला. यावेळी गिरायकाच्या प्रतीक्षेत असलेला इसम पळून जात असतानाच त्याला झडप घालून ताब्यात घेण्यात आले. त्याला त्याचे नाव पत्ता विचारताच त्याने आपले नाव ओंकार श्रीकांत माने उर्फ के के असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे कट्टेवजा पिस्तूल असा मुद्देमाल मिळून आला. सुमारे पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल आनंदा जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला न्यायालयात दाखल केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप भंडारे करीत आहेत. पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा जिल्ह्यात आल्यापासून जिल्हा पोलिसांनी पंच्याण्णव अवैध शस्त्रे, एकशे नव्याण्णव जिवंत काडतुसे व तीनशे सत्याऐंशी पुंगळ्या जप्त केल्या आहेत. तसेच परराज्यातील व स्थानिक तस्करांचे जाळे नेस्तनाबूत करण्यात यश मिळवले आहे. यामुळे अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, हवालदार शशिकांत काळे, अशोक वाडकर, अमित पवार, पोलीस नाईक अनिल स्वामी, अंमलदार आनंदा जाधव, मयूर देशमुख, अमोल देशमुख, मुकेश मोरे, धीरज कोरडे, संग्राम पाटील, दिग्विजय सांडगे, हर्षद सुखदेव, समीर पठाण, मोहसिन मोमीन, महेश पवार, महिला पोलीस अंमलदार सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.